डी वाय पाटील कारखान्याची ऊस बिले प्रतिटन बत्तीसशे रुपये प्रमाणे जमा, आमदार satej patil. Padmashri doctor D Y Patil सहकारी साखर कारखान्याने चालू गळीत हंगाम सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये गळीतास आलेल्या ऊसास प्रतिमेटन बत्तीसशे रुपयाप्रमाणे ऊस बिले शेतक यांच्या बँक खात्यावर जमा झाल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष आ. satej patil यांनी दिली. हंगाम सुरू झाल्यापासून ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस अखेर कारखान्याकडे गळीतास आलेल्या त्रेचाळीस हजार तीनशे एकोणतीस टन ऊसाच्या बिलापोटी तेरा कोटी शहाऐंशी लाख चौपन्न हजार एवढी रक्कम संबंधित शेतक यांच्या बँक खात्यात करण्यात आली आहे. कारखान्याने चालू गळीत हंगामात डिसेंबर तेरा अखेर एक लाख एकाहत्तर हजार तीनशे पन्नास टन ऊसाचे गाळप करून एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे क्विंटल साखर पोत्यांचे उत्पादन झाले आहे.